नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन फूड ब्लॉग मध्ये. आज आपण आलेलो आहे अलका चौकात अलका थिएटरच्या समोर असलेलं कोकणी स्वाद येथे. यांच्याकडे अस्सल कोकणी पद्धतीचे मांसाहारी पदार्थ मिळतात. सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, बांगडा फ्राय, त्याचबरोबर chicken वडे ही यांची स्पेशालिटी आहे. आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या या रेसिपीज कशा तयार होतात. तर चला, आता आपण त्यांच्या रेसिपीज बघूया.
आमच्या आता ह्या बिझनेसला आता आमचे 6 महिने झाले आपले सुरुवात करून. सो पूर्वी आमचा प्रिव्हियस एक्सपिरियन्स असा की आम्ही हे जे आमचे कोकणी डिशेस आहेत ते आम्ही झोमॅटो मार्फत इथं इंट्रोड्यूस केलते. सो झोमॅटोमध्ये आम्हाला खूप सारा प्रतिसाद मिळाला होता. सो मग आम्ही विचार केला की असं म्हणजे लोकांसमोर आपण आपले पदार्थ ऍज अ रेस्टॉरंट आपण इंट्रोड्यूस करावं. सो आम्ही आता 6 महिन्यापूर्वी या हॉटेलची सुरुवात केली आणि लोकांचा खूप छान प्रतिसाद आम्हाला मिळतो आता. आणि हे जे काही आमचे डिशेस आहेत ते आमच्या आई आणि मावशी ह्यांच्याकडनं इंट्रोड्यूस झालेले आहेत. जे जे काय सगळे रेसिपीज आहेत आमचे किंवा जे काय फ्राय मासे वगैरे आहेत ते सर्व आमचे डिशेस सगळे आई आणि मावशी ह्यांच्या थ्रू आम्ही इंट्रोड्यूस केले. सो आज आपण बघणार आहोत chicken मसाला, त्यासोबत कोंबडी वडे, फिश फ्राय आणि फिशची थाळी. आता आपण chicken मसाल्याची मेन इन्ग्रेडियंट्स बघणार आहोत. सो हा आहे आमचा कोकणी पद्धतीचा वाटण, जे आमचं घरगुती वाटण आहे आणि ह्याच्यामुळे सर्व आमची टेस्ट असते. सो आपण तयारीसाठी घेणार आहोत ही सगळे सर्व तयारी आपण अर्धा किलो chicken साठी घेतोय. सो तयारीसाठी हा एक टोमॅटो आहे, हे 5-6 लसणाची पाकळी आहेत, हा आपला घरगुती काळा मसाला, हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, मीठ, हे तेजपत्ता आणि हे आपलं अर्धा किलो मॅरिनेटेड chicken आहे जे आपण हळद आणि मीठ लावून ठेवतो.
आपण आता chicken मसाला बनवतोय. आपण पहिला लसूण घालूयात, त्याच्यानंतर तेजपत्ता, त्याच्यानंतर आपण टोमॅटो घालूयात.
त्याच्यानंतर आपण काळा मसाला, हळदी पावडर, मिरची पावडर, धना पावडर आणि मीठ घालूया. हे छानपैकी फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर गोडा मसाला घालूया.
या मसाल्यामुळे यांच्या पदार्थाची चव चांगली होते किंवा असं म्हणता येईल हा मसालाच या रेसिपीचं सिक्रेट आहे. साधारण हा मसाला किती वेळ असा?
5 मिनिटं, नाही, 2-3 मिनिटं परतायचा व्यवस्थित.
आणि हा मसाला तुम्ही रेग्युलर तयार करता का?
हो, एक दिवस ऑफ करून दुसऱ्या दिवशी तयार करतो.
सो इथे तुम्ही बघू शकता की मसाले जे आहेत ते एक दिवस आधी तयार केले जातात. बऱ्याच वेळा लोक जुने मसाले वापरतात, त्यामुळे पदार्थाला चव येत नाही, पण यांच्याकडे ताजे मसाले वापरले जातात.
सो आपण आता मसाला परतून झाला, आपण आता chicken परतून घेऊयात. chicken परतून झाल्यावर chicken मध्ये पाणी नाही घालत मी, त्याच्यावरती पाणी ठेवून एक 15 मिनिटं हे करायचं. मग पाण्याला, सॉरी, चिकनला बरोबर आपोआप पाणी सुटतं, त्याच्यामध्येच मी chicken शिजवते.
सो इथे तुम्ही बघू शकता की chicken मध्ये ते पाणी टाकत नाही, चिकनचा जो स्वतःचा जो ज्यूस असतो तो ते सोडायला लागतं आणि त्याच्यातच ते chicken शिजतं. साधारण हे शिजायला किती वेळ लागतो?
एक 20 ते 25 मिनिटं लागतं.
तुम्ही बघू शकता की chicken शिजलंय आणि त्यांनी त्याचं जे स्वतःचं जे चिकनचा ज्यूस होता तो सोडलाय. त्याच्यामुळे आता चिकनला रंग पण चांगला आलाय आणि वासावरून खरंच हे खूप टेस्टी आहे असं वाटतंय.
आता मी सुरमई फ्राय करून दाखवते. हा माझा सिक्रेट मसाला आहे, तो मी मॅरिनेट करते. त्याच्यानंतर आम्ही रव्यामध्ये ठेवतो.
साधारण हा फ्राय व्हायला किती वेळ लागतो?
5 ते 7 मिनिटं लागतात.
आणि यासाठी तुम्ही जे फिश वापरता ते कुठून आणता?
आम्ही पुण्यातून गणेश पेठेतून आणतो. मी 280ला विकते आणि थाळी माझी पूर्ण असते ती 350ला असते.
आता आपण बघतोय कोकणी पद्धतीचे वडे.
जसे हे आपले chicken कोंबडी वडे आहेत. हे आपले कोकणी पद्धतीचे कोंबडी वडे, ज्याला आपण भोकाचे वडे सुद्धा म्हणतो. हे chicken मसाला आपलं, हे बोंबील रवा फ्राय आहे. ही आपली सुरमई फ्राय थाळी आहे, त्यात आपल्याला मच्छीचं कालवण येतं. ही जवळची चटणी, सुकट चटणी, ही कोकणी पद्धतीची सोलकढी आहे. हे आपलं सुरमई फ्राय आहे, त्यासोबत आपल्याला भाकरी येते.
तुम्हाला कोकणी पद्धतीचे chicken वडे खायचे असतील तर तुम्ही यांच्याकडे नक्की भेट देऊ शकता. कोकणातील मसाले वापरून chicken तयार केलं जातं. त्याचबरोबर कोकणी पद्धतीचे भोकाचे वडेही दिले जातात. यांच्याकडे मिळणारं फिश फ्राय हे देखील अगदी कोकणात मिळतं, अगदी तसंच यांच्याकडे मिळतं. मूळचं कोकणातलं हे कुटुंब आपल्या कोकणचा वारसा समर्थपणे पुढे नेत आहे. तुम्ही यांच्या हॉटेलला एकदा नक्की भेट द्या.